एक हिंदीत गाणं होतं, ये पब्लिक है सब जानती है. त्यामुळे कोणाला तिकीट द्यायचं म्हणजे एक सुंदरी आहे आणि शंभर जण आहे अशी कहाणी आहे. तुला कोणत्या अँगलने तरी ती डोळा मारताना प्रत्येकाला वाटे का माझ्याकडेच बघून मारते. आणि तिकीट मागण्याबद्दल माझं मत असं आहे, पार्टी आपल्या घरी आली पाहिजे तिकीट द्यायला, आपण पार्टीच्याकडे नाही गेलं पाहिजे आणि ते होऊ शकतं. तर बराच गोंधळ झाला होता. साहेब म्हणतात कामाला लागा. कामाला लागा म्हणजे पाडायला का जिंकायला? आणि सगळ्यापैकी अनेक लोकनायकांच्या चेहऱ्यावर मला एक चान्स हवा हा भाव सगळीकडे दिसत होता. त्यामुळे कोणाला तिकीट द्यायचं म्हणजे एक सुंदरी आहे आणि शंभर जण आहे अशी कहाणी आहे. त्याकडे पान ठेल्यावर एक जपानी गुडियाचा फोटो लागायचा, आजकाल नाही दिसत. पान खाताना कोणी कुठेही उभा असला कोणत्या अँगलने तरी ती डोळा मारताना प्रत्येकाला वाटे का माझ्याकडेच बघून मारते. त्याच्यावर बराच गोंधळ झाला होता. साहेब म्हणतात कामाला लागा. कामाला लागा म्हणजे पाडायला का जिंकायला? एकदा मी पार्टीचा अध्यक्ष असताना खूप महिला आल्या आणि त्यांनी मला विचारलं की महिलांना आरक्षण द्या. म्हटलं जरूर देऊ, पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की इंदिरा गांधींना कधी आरक्षण मिळालं होतं का महिलांचं? त्या कशा लोकनेत्या झाल्या आणि देशाच्या प्रधानमंत्री झाल्या? वसुंधरा राजेंना कधी मिळाला का? म्हटलं सुषमा स्वराजला मिळालं का? यशोमती ठाकूरला आहे का आरक्षण? अनेक वेळा मी काही म्हणजे कोणाचं नाव घेऊन नाही इथे बसल्याना चुकून माझी टोपी लागली तर माफ करा बरं, असं नाही. आता लोक सध्या फोटो लावतात खूप आणि अनेक पार्टीमध्ये झगडे याच्याकरता होतात का याचा फोटो मोठा का आणि माझा छोटा का, त्याचा कितव्या नंबरवर लावला, माझा कितव्या नंबरवर लावला, आणि याच्यामुळे वादविवाद होतात मोठ्या प्रमाणात. पण हे सगळे वादविवाद जे आहेत ते निरर्थक आहे. कोणी तुमचा फोटो पुढे लावला काय आणि मागे लावला काय तुम्ही मोठे होत नाही, कोणी लावला नाही तरी तुम्ही मोठे होत नाही आणि लावला तरी तुम्ही मोठे होत नाही. एक हिंदीत गाणं होतं, ये पब्लिक है सब जानती है. त्याला सगळं माहिती आहे काय सुरू आहे. तुम्ही जर एखाद्या गावातही गेले तर तो सांगते बरोबर, पूर्ण देशाचं राजकारण समजावून सांगतो, कारण जनतेला सगळं माहिती आहे. लोक शहाणे आहेत.
आणि तुम्ही जर तुमच्या मार्गाने चालले, आता लोकांना वाटते का आजकाल गांधीवादी त्या विचार नाही, पण निवडणुकीच्या काळात काही काही जण आजकाल जसे लग्नाचे आहेर पोहोचवतात तसे मालपाणी पोहोचवायला लागले. पण लोक हुशार झाले, माल एकाचा खातात, पाणी दुसऱ्याचं पितात, मटण चौथ्याकडे खातात आणि मत भलत्याला देतात. आणि पुन्हा म्हणतात, अरे त्याचा खाल्ला ना तू माल, मग खाल्ला तर काय झालं म्हणे, काय इमानदारीचा होता का म्हणे. म्हणजे तुम्ही हे समजू नका का शॉर्टकटनी काम जमणार आहे. शॉर्टकट कट you short असं एका फिलॉसॉफरने सांगितलं. त्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवून इमानदारीने आपण लोकांचं जर काम केलं, सेवा करत राहिलो तर लोक तुम्हाला कधी विसरणार नाही. आणि तुम्ही आज लोकनायक लोकमतने तुम्हाला पदवी दिली आहे, पण लोकांचा विश्वास, लोकांचं प्रेम आणि लोकांचं समर्थन हासिल करून तुम्ही अजून शक्तिशाली लोकनायक आपल्या आयुष्यात व्हावं म्हणून तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.